Nilesh Lanke जे बोलतो तेच करतो आणि जे करतो ना तेच बोलतो. तू मोठ्यांना खेटायचं, हा तेच करतो आणि जे करतो ना तेच बोलतो. तुमच्या काय कोणच्या घराला हात लावा याला मी तिथं ढाल म्हणून तुमची राहीन ढाल म्हणून. आणि कोणाच्या दारात जाऊ नका. आता कुणीतरी येऊन सांगन तुम्हाला आम्ही करतो आणि हे करतो. अरे तुम्ही तर भुंगा लावला आमच्या लोकांच्या मागे, हा तुम्ही तर भुंगा लावला. काळजी करू नका मित्रांनो, काळजी करू नका. तुमच्या या त्या घराला कुणी हात लावू शकत नाही. हात निलेश लंकेचा शब्द आहे. जनतेला आज आपल्याला आपल्या आधाराची गरज आहे, त्या आधार देण्याचं काम केला. आपल्यावर दुसरी काय टीका केली जाते? Nilesh Lanke गुंडगिरी करतो. मी कधी गुंडगिरी केली केली का? अरे पण मी एखाद्याला नडायचं म्हणलं नडतो, यांना नडतो म्हणून मी गुंड ना. गरिबांना कधी त्रास दिला? कोणाला त्रास नाही दिला कधी, पण कुणी सांगायचं. पण यांचं कसं आहे, आतापर्यंत हे सगळे यांना यंत्रणा मॅनेज व्हायचे ना, मग लय चांगले. आता आपण जरा खट लागलो ना, कारण आपला तालुका कसा स्वाभिमानी आहे ना, आणि आपण तर डबल हटके. आणि आपल्याला एक सवय, मला पहिल्यापासून एक आवड आहे, नाद आहे ताई, मोठ्यांना खेटायचं. हा मी शाळेत असताना कुस्त्या करायचो ना, मोठ्या पैलवान बघून कुस्ती करायची. मोठ्याला पाडलं का आखाड्यात शिट्ट्या सगळ्या बघा. आणि पैलवानला नक्की दोन अडीच लाख मतांनी पाठीत असतो ना.